नमस्कार, महाराष्ट्र फेस्टिवलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारा सण म्हणजे भोगी. भोगी हा 14 जानेवारी 2024 म्हणजेच रविवार या दिवशी आहे. भोगी म्हणजे हा वर्षाचा पहिला सण आहे आणि न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत. भोगी शब्दाचा अर्थ आहे आनंद घेणारा, उपभोगणारा. या दिवशी हा सण साजरा करीत आपण सर्वांनी आनंद उपभोगायचा आहे, कारण भोगी हा आनंदाचा सण म्हणून मानला जातो. तसेच घरातील सर्वजण या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ घालून घरातील सर्व स्त्रिया आणि पुरुष मंडळी डोक्यावरून पाणी घेतात. तसेच स्त्रिया नवीन कपडे परिधान करतात, अलंकार धारण करतात. या दिवशी आपण आपल्या त्या सासरच्या मुली भोगीच्या दिवशी आनंद उत्सव साजरा करण्यासाठी या दिवशी माहेरी येतात. भोगी हा सण तसंच हेमंत ऋतूमध्ये येणारा सण आहे. या दिवसात शेतामध्ये धनधान्य बहरलेले असते, त्यामुळे आहारातील त्याचा तितकाच चविष्ट पद्धतीने वापर केला जातो. म्हणून या दिवशी भोगीची स्पेशल मिक्स भाजी तयार केली जाते. महाराष्ट्रात काही ठिकाणी या भाजीला खेंगाट म्हणतात. या दिवसात उपलब्ध असणारे आणि शरीरात उष्णता वाढवणारे अनेक पदार्थाचा यामध्ये समावेश केला जातो. तीळ लावलेली बाजरीची भाकरी, खरडा आणि सर्व भाज्या आणि पावट्याचे दाणे, त्यानंतर वांगा, बटाटा अशी यांची मिक्स भाजीचा बेत असतो. ही भाजी बाजरीची भाकरी सोबत खाल्ली जाते. ही उष्ण प्रकृतीची असल्याने, कारण हिवाळ्याच्या थंडगार वातावरणात बाजरीच्या भाकरीची चव चाखणं हे केवळ चविष्ट आहे, कारण हे आपल्या आरोग्याला पोषक आहे. या दिवशी देवांची, सूर्याची पूजा करून वरील पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो. भोगी साजरी का केली जाते? कारण या दिवशी इंद्रदेवांची आठवण काढली जाते. इंद्रदेवांनी आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावे म्हणून प्रार्थना केली होती, अशी मान्यता आहे. ती पीक वर्षानुवर्षे पुढेही पिकत राहावी अशा प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते.